करून या विषयामध्ये काहीतरी तोडगा काढता येईल का यासाठी बैठक सह्याद्री अतिथीगृहावर बोलवली होती. त्यावेळेला शासनाच्या वतीनं अधिकृतरित्या माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना निमंत्रण दिलं होतं, माननीय उद्धव ठाकरे साहेबांना निमंत्रण दिलं होतं, नाना पटोले साहेबांच्याकडे असेल, विजय वडेट्टीवार साहेब, सगळ्या सर्व पक्षांना तिथं आणायचं होतं. त्या दिवशी काही मराठा संघटनातील लोकांनाही बोलवलं होतं आणि ओबीसीतही लोकांना बोलवलं होतं. शासनानं असं निमंत्रण दिलेलं होतं. पण ऐन वेळेला काहीतरी कारण पुढं करून या सगळ्या विरोधी पक्षांनी त्या बैठकीपासून पळ काढला. अक्षरशः पळून गेले, हे डेंगाला पाय लावून पळून गेले आणि त्यामुळं परत एकदा हा विषय घोंगडं भिजत घोंगडं पडलेला आहे. पण माननीय राजेंद्र राऊत साहेबांनी, आमदार साहेबांनी एक चांगली मेख मारल्याचं काम आज ह्या बार्शी नगरीतून सुरू केलेलं आहे. स्वतः आमदार असताना त्यांनी विशेष अधिवेशनाची मागणी केलेली आहे आणि प्रत्येक आमदाराचं मत कळू द्या ना. जी लोक म्हणतात की आमचं मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, असं मोगम बोलण्यात काय अर्थ नाही. ओबीसी मधून मराठ्यांची जी भूमिका आहे त्याच्यावर नेमकं हे आमदार काय बोलणार आहेत, ही भूमिका आज राज्याच्या समोर आली पाहिजे. आणि ही धाडस केल्याबद्दल मी राजेंद्र राऊत साहेबांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलो. शासनाने ते अधिवेशन लवकर बोलवलं पाहिजे आणि त्याचसोबत या महाराष्ट्रातल्या जे बहुजन समाजामध्ये जे काही वितुष्ट याचं काम सुरू आहे आरक्षणाच्या माध्यमातून आणि प्रत्येक राजकीय पक्ष त्यात भूमिका निभावायला लागलेला आहे. आणि माझा असं आमचं सगळ्यांचं समाजाचं म्हणणं आहे, आमदार साहेबांचं म्हणणं आहे की हे सगळं एकदम मिटलं पाहिजे. आपण सगळे एकत्र आहे, सगळे समाज आपण एकत्र राहिलेले आहे आणि भांडण कुठेतरी मिटावं म्हणून त्यांच्या या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि सगळ्या पक्षांनी एकत्र येत विधिमंडळात तुमच्या भूमिका जाहीर कराव्यात, विशेष अधिवेशन बोलावं.
खरं तर आपण शिंदे गटाकडून म्हणजे प्रवक्ते आहात शिवसेना शिंदे गटाचे, आपली काय भूमिका आहे आणि या मागणीला आपला पाठिंबा आहे का, काय भूमिका?
नाही, मी आज जरी शिंदे साहेबांच्या पक्षाचा प्रवक्ता असलो तरी या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मधूनच आरक्षण कसं मिळेल हे सांगणाऱ्यापैकी एक मी तरुण होतो. वनवास यात्रा काढून ते पुढे गेलेलो. म्हणून माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आरक्षणाच्या चळवळीला एक व्यापक स्वरूप प्राप्त होण्यामध्ये थोडे बहुत आम्ही सगळेजण एक कार्यकर्ता म्हणून भूमिका निभावत राहिलो आणि योग्य पद्धतीनं जरांगे पाटील ज्यावेळेस हँडल करायला लागले त्यावेळेला मी माझा रोल परत एकदा वेगळ्या पद्धतीने निश्चित केला की आता समाजाला जागृत करायचं काम मनोजदादा करतील. सरकारमध्ये उणीव आहे, तिथं फॉलोअप घ्यायला माणसं कमी आहेत, नवीन कायदे वगैरे यायला लागलेले आहेत, त्यात मराठा समाजाचं नुकसान होत होतं ते दिसल्यामुळं आपण सरकारमध्ये जाऊन माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मला ती ऑफर दिली आणि मी सरकारमध्ये जाऊन सुद्धा समाजाचंच काम करतोय. माझे फेसबुक पोस्ट बघा, इन्स्टा बघा, सगळं बघा. आतापर्यंत मी समाजाची बाजू घेतोय, जरांगे पाटलांची सुद्धा बाजू घेतोय. आणि आज इथं येण्याचं अजून एक प्रमुख कारण म्हणजे जे काय इथल्या दिलीप सोपल साहेबांनी म्हणजे मगा वांदर म्हणून त्यांना संबोधलं, दोन मांजरांमध्ये भांडण लावायचं आणि दोनाचा गोळा आपणच खायचा प्रयत्न करायचा, असं पद्धत प्रकार दिलीप सोपल साहेबांनी केलेला होता. आणि मनोजदादामध्ये आणि राऊत साहेबांच्यामध्ये एक वितुष्ट निर्माण करायचं काम त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक केलं गेलं. आणि म्हणून काल मनोजदादांनाही माझं बोलणं झालं त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सोबत, त्यांच्या जवळच्या माणसांसोबत की बाबा राजेंद्र राऊत साहेबांसुद्धा काम मोठं आहे, बार्शीमध्ये मराठा समाजासाठी काय काम केले हे तिथल्या प्रत्येक बार्शीतल्या मराठा समाजाला माहिती आहे. आणि त्या माणसानं तुमच्यासाठी सुद्धा प्रामाणिकपणे सरकार दरबारी रदबदली केलेली होती, प्रयत्न केलेले होते. आणि अशा माणसांना आपण अंगावर घेणं, अशा माणसाला थोडंसं ट्रोल करणं हे चुकीचं आहे. SITच्या संदर्भात सुद्धा राजाभाऊ राऊतांनी भूमिका घेतलेली होती. पण चांगलं आपलं तुमच्याविषयी भांडण, जरांगे पाटलांची बाजू घेऊन चंद्रकांत दादांच्या समोर समोर भांडण केलेलं मी स्वतः बघितलं डोळ्याने. देवेंद्रजींसमोर ठासून बोललेलं राजाभाऊ राऊत आहेत. दुसरे आमदार नुसतं बैठकीत यायला तयार असायचे, बघू यायसोबत राजाभाऊ राऊत भांडायचे. अशा माणसांच्या बाबतीत थोडंसं गैरसमज झाले होते, हे मधल्या लोकांनी केलं होतं. जरांगे दादांचंही जरांगे यांच्याविषयी काही वैरत म्हणजे काही मनात नाही त्यांच्याही, त्यांनी सगळं बोललं, माझ्यापर्यंत कानावर आला विषय.
पण आता
आता मी इथून त्यांच्याकडे जाणार आहे अंतरवलीला आणि भाऊने सुद्धा आमच्या कालच्या विनंतीला मान देऊन आज जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही.
पण असं असताना आज जरांगे पाटील पुन्हा म्हणाले की आमदार राजेंद्र राऊतांना पक्ष महत्वाचा आहे, आरक्षण महत्वाचं नाही, असं त्यांची प्रतिक्रिया आता. पण मग कशा पद्धतीचं समेट तुम्ही दोघांमध्ये घडवणार आहात, काय प्रयत्न करणार आहात?
नाही हो का, काही गोष्टीचं जे मनामध्ये जे निर्माण झालेलं असते ते मिटायला लगेच एका शब्दात होत नाही ना. आज राजाभाऊ राऊत साहेबांनी मनाचा मोठेपणा करून जरांगे पाटलांच्या विरोधात काही भूमिका घेतलेली नाही. ती भूमिका जरांगे पाटलांनी सुद्धा आता बघितलेली असणार आहे. आणि राजेंद्र राऊत साहेबांना पक्ष महत्वाचा आहे की समाज, ह्याचं उत्तर आता इथे दिसायला लागलं ना. अधिवेशन बोलवा आणि ओबीसी मधून भूमिका कोणाची काय हे समोर येऊ द्या. ती भूमिका राजेंद्र राऊत साहेबांची सुद्धा सकारात्मकच आहे, चुकीचं काय?
रोहित पवारांचा देखील माकड म्हणून तुम्ही उल्लेख केलेला आहे, काय?
आता रोहित पवारांचे माकड चाळायचं ना, त्यांच्या सोशल मीडियाचा ट्रोलर सिस्टम लावून तुम्ही प्रत्येकाला बदनाम करणार का? ज्या ज्या लोकांनी चांगलं काहीतरी व्हावं म्हणून पुढाकार घ्यायचा प्रयत्न केलाय त्या लोकांना तुम्ही बाद करणार. आणि आज समजा आज जरांगे पाटलांची भूमिका ही तुम्हाला फायदा व्हायला म्हणणार आणि काही काळानं समजा जरांगे पाटलांच्या विरोधात एखादं काही झाली घटना दैव दुर्दैवानं, तर तुम्ही जरांगे पाटलांचा कार्यक्रम लावसाल. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी सोशल मीडिया वापरणार आहे का? आम्हाला तुमच्यासारख्या वेगळी लोकांची गरज नाही समाजाला. आमच्यासाठी आम्ही पक्षपेक्षा आहे काय घेणं नाही. त्या रोहित पवारालाही माहिती आहे आणि त्यांच्या आजोबांनी रोहित पवारांना आधी जाहीर करावं की माझ्या आज्यानं बाबा मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय 23 मार्च 1994ला. त्या खुपसलेल्या खंजीरमुळेच आज ही महाराष्ट्रात तेढ निर्माण झालेली आहे. त्याच वेळेस मराठा समाज ओबीसीत राहिला असता माझ्या पवार साहेबांनी मराठ्यांचं पार वाटोळं केलं. आज जे आत्महत्या झाल्यात का नाही त्याला कारण शरद पवार साहेब कधीतरी बोलावं. आम्ही हे म्हणतोय की देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आमचं नुकसान केलं, चुकीचा कायदा जे टिकला नाही असा कायदा आम्ही म्हणतोय ना. पण तू कधीतरी बोल की माझ्या चुलत्या माझ्या आज्यानं ह्या मराठ्यांचं वाटोळं केलं, हे कधीतरी बोल. सरकारमध्ये राहून सुद्धा म्हणतो ना, 2017चा जो केलेला कायदा टिकला नाही, काही काळ टिकला, पण भले महाविकास आघाडीने घालू द्या, पण तो फुल प्रूफ नव्हता, सिद्ध झालं सुप्रीम कोर्टाने घालवलं. पण ह्या लोकांनी कधीतरी शरद पवारांचं बोललेत का? बोलावं आणि मग समाजासमोर यावं ना. तुम्ही राजकारणासाठी वापर, ह्या समाजाच्या भावनांचा सेंटिमेंटचा वापर करून घेऊ नका. मनोजदादा जरांगे पाटील समाजासाठी लाभलेले एक रत्न आहे.
त्यांना जपायचं काम आमच्यासारखे लोक करतोय. समाजाने केलं पाहिजे आणि समाज करतोय. राजाभाऊ सुद्धा बार्शीसाठी लागला रत्नच आहे.
पण म्हणजे दोघांमध्ये कोण फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे?
आता क्लिअर आहे ना, तुम्ही मगाच नाव घेतलं ना, दिलीप सोपल साहेबांच्या कार्यकर्त्यांनी अर्ध्या गोष्टी त्यांना सांगायच्या, अर्ध्या गोष्टी यांना सांगायच्या. दोन समाजातल्या चांगल्या माणसांचं नुकसान व्हायला म्हणून मी आज पुढाकार घेतला. हे स्वतः मी पुढाकार घेतलाय. मी पाटलांनाही विनंती केली, भाऊंनाही विनंती केली की तुमचं हे याच्यात होऊ नये. हा, तुम्ही तुमचं आंदोलन करायचे तुमचा अधिकार आहे, तुम्ही ही भूमिका अधिवेशन मागा. तुम्ही आमदार म्हणून सुद्धा एक पहिला महाराष्ट्रातला आमदार आहे की ज्या आमदारांना ओबीसीतून आरक्षणाच्या संदर्भात अधिवेशन घ्या असं भूमिका घेतली, स्वागतार्ह गोष्ट आहे ना. कुठला आमदार आता बोलतोय? म्हणून दोघांच्या मध्ये एक वितुष्ट येऊ नये म्हणून आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आज मी तिथं अंतरवलीला जाणार आहे, त्या दादांसोबत बोलणार आहे. भाऊंनी तर आपला इंटेन्शन क्लिअर केलं की मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत नाही, बोलणार नाही, विषय संपला.
विशेष अधिवेशनाचं कधी काय बोलणार का मग?
आता ते राजेंद्र राऊत साहेब, त्यांचं देवेंद्रजींचं काय नाही.
नाही, तुम्ही काय पाठपुरावा करणार विशेष अधिवेशन?
मी शिंदे साहेबांनाही विनंती करतो, देवेंद्रजींना हे विनंती करतील आणि विधानसभेचे अध्यक्ष थोडंसं संबंध चांगले आहेत दोघांचे तिघांचे सगळ्यांचे. ते घेतलं तर खरंच महाराष्ट्रात दूध का दूध पाणी का पाणी व्हायची संधी आहे. मराठ्यांना एकदा कळू द्या.